नमस्कार, आज आपण खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत, ती म्हणजे इच्छा पूर्ती करण्यासाठी 888 Portal. तर पोर्टल्स म्हणजे काय असतात ते आपण बघूया. हे पोर्टल्स ॲक्च्युली प्रत्येक महिन्यात येतात, म्हणजेच पहिल्या महिन्याची पहिली तारीख, दुसऱ्या महिन्याची दुसरी तारीख, तिसऱ्या महिन्याची तिसरी, अशाप्रमाणे प्रत्येक महिन्याची तारखेला वेगवेगळे पोर्टल्स असतात. पण खूप पॉवरफुल पोर्टलमधलं हे ऑगस्टचं Portal असतं, 888 Portal. पण यावर्षी ते खूप जास्त पॉवरफुल आहे, कारण यावर्षी 2024ची टोटलसुद्धा 2 2 4 याची टोटलसुद्धा 8 होते. त्याच्यामुळे यावर्षीचं Portal आहे 888 Portal आणि त्याच्यामुळे ती कोणतीही इच्छा पूर्ण करण्यासाठी एक खूप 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 जास्त पॉवरफुल Portal आहे. त्याचा सगळ्यांनी नक्की यूज करून घ्या. तर हे Portal ॲक्च्युली 27 जुलैपासून सुरू झालेलं आहे, तर ते 12 ऑगस्टपर्यंत आहे. तर हे सगळेच दिवस खूप जास्त एनर्जेटिक, खूप जास्त पॉवरफुल आहे. या 27 जुलै ते 12 ऑगस्टपर्यंत ब्रह्मांडातून खूप हाय एनर्जीज आपल्याकडे येत असतात, त्याचा आपण वापर करून घेणार आहोत. आणि त्यातल्या त्यात 8 तारखेला म्हणजेच 88 पोर्टलला ती एनर्जी खूप जास्त हाय असते, खूप पीकवर जाते. म्हणूनच त्या दिवशी आपण आपली कोणतीही जी आपली एक खूप स्ट्रॉंग wish आहे ती लिहिणार आहोत. तर ती wish आपण सकाळी एकतर सकाळच्या 8 वाजता किंवा रात्रीच्या 8 वाजता लिहिणार आहे. ज्यांना हे दोन्ही टाईम जमणार नाहीत त्यांनी आपला नेहमीचा एंजल टाईम सकाळी 11 वाजून 11 मिनटं किंवा रात्री 11 वाजून 11 मिनटं, आणि हे चारही टाईम ज्यांना जमणार नाही ते दिवसभरात केव्हाही ही wish लिहू शकता आहे. पूर्ण दिवस 8-8 खूप पॉवरफुल आहे. तर आपल्याला आपली wish कशी लिहायची, आपण नेहमीच्या फॉर्मॅटमध्ये, म्हणजेच आपल्याला ती गोष्ट मिळालेली आहे असं प्रेझेंट टेन्समध्ये लिहायचं आहे. For example, I am very grateful that I got my dream job, I got my dream house, अशा प्रकारे. किंवा हे ईश्वरा, मी खूप खूप आभारी आहे की मला माझं स्वप्नातलं घर मिळालं, स्वप्नातला जॉब मिळाला, thank you, thank you, thank you. आणि wish पूर्ण लिहून झाल्यावर नेहमीच आपला एंजल नंबर 1176 तो त्याच्या खाली लिहायचा आहे. आणि इन्फिनिटीचं एक साईन बनवायचं आहे. इन्फिनिटीचं साईन म्हणजे 8 आपण जो लिहितो तो आडवा, मी स्क्रीनवर दाखवेल ते इन्फिनिटीचं साईन. आणि हे दोन एंजल्स नंबर लिहायचे आहे, 1176 आणि 2190. हे wish मॅनिफेस्टिंगसाठी एंजल नंबर आहे, हे पण आपल्याला लिहायचे आहे. ही आपली कोणतीही इच्छा असो, आपली तब्येतीसाठी असो, जॉबसाठी, घरासाठी, करिअरसाठी, पैशांच्या रिलेटेड काही आपल्याला कर्ज रिटर्न करायचं आहे किंवा आपल्या घरातल्यांसाठी कोणासाठीही आपण ती इच्छा लिहू शकतो आहे. कोणत्याही एरियातली इच्छा लिहू शकतो आहे. फक्त एकच इच्छा आपल्याला जी खूप स्ट्रॉंग आहे तीच इच्छा आपण घ्यायची. आजपासून आपण लिहायला सुरुवात केलं तर अजून 12 तारखेपर्यंत Portal ओपन आहे. 12 तारखेपर्यंत आपण रोज लिहू शकतो आहे. इच्छा ही प्लेन व्हाईट पेपरवर लिहायची आहे. ब्लू पेनने लिहू शकतो आहे, रेड पेनने लिहू शकतो आहे, ग्रीन पेनने लिहू शकतो आहे. शक्यतो कोणताही पेन नसेल तर ब्लू पेन हा सगळीकडे असतो. ब्लू हा युनिवर्सचा कलर आहे, सो ब्लू प्रेफर केला तरी चालेल.
बरं, ही इच्छा लिहून झाल्यानंतर ते कागद आपण नंतर एकतर आपण ते बर्न करू शकतोय, म्हणजे जाळून ती त्याची आपण राख गॅलरीतून, टेरेसवरून ब्लो करून देऊ शकतोय किंवा त्याचे छोटे छोटे पीसेस करून आपण कुंडीत किंवा कोणत्याही झाडाच्या मुळाशी किंवा जमिनीत गाडून टाकू शकतोय किंवा हे पेपर्स आपण आपल्यासोबत नेहमीसुद्धा ठेवू शकतोय, त्याचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर अशा प्रकारे हे 88 portal आहे, 12 ऑगस्टपर्यंत आहे. अजूनही आपण रोज लिहू शकतोय wish. नक्की त्याचा सर्वांनी उपयोग करा. मी पण माझी wish लिहिणार आहे. आजचा व्हिडिओ आवडला असल्यास, माहितीपूर्ण वाटला असल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much.